Good morning, कसे आहे सगळेजण? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नयना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आहे रविवार आणि रविवारचा नाश्ता वगैरे बनवायचं सकाळचं चालू झालेलं आहे. आणि शिवाय काय होतं ना, दररोज आपल्याला सगळ्या गोष्टी काही टायमातच करावं लागतात. जसं की नवऱ्याला कामाला जायचं असतं, मुलांना टिफिन वगैरे द्यायचं असतं शाळेत जाण्यासाठी, आणि ह्या सगळ्या गोष्टी टायमातच केल्या पाहिजेत. आणि जर टायमात झालं नाही तर माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना की सगळे गडबड होऊन जाते. त्यासाठी दररोज टायमामध्ये केलंच पाहिजे काही जे आपण जेवण वगैरे बनवतो ते. पण काय ना, रविवार म्हटलं की सगळ्यांच्या घरी थोडासा उशीरच होतो नाश्त्याला म्हणा, जेवणाला म्हणा, सगळ्या काही गोष्टीला म्हणा. का तर त्या दिवशी आपल्या सगळ्यांना असं वाटतं की रविवार आहे आणि सुट्टी आहे, आराम आहे, थोडा जरा सगळं आळशीवाणी चालतं आपलं सगळं सगळ्यांचं कामं. आणि माझंसुद्धा तसंच आहे. रविवार म्हटलं की 10च्या पुढंच नाश्ता होतो. का तर सकाळी दररोज आपल्याला लवकर उठायची तर सवय झालेली असते. फक्त एवढं की रविवार म्हटलं की आपण मस्तपैकी अंथरुणामध्ये लोळत राहतो, लवकर उठत नाही आहे. जरी जागा जागा असला तरी आपण उठत नाही आहे. आणि माझंसुद्धा तसंच आहे. आमच्या घरीसुद्धा तसं होतं की 10च्या नंतरच सगळेजण उठतात आणि मग तिथून पुढं नाश्ता वगैरे बनायला सुरुवात होते. पण काही गोष्टी मला रात्री करून ठेवावं लागते, जेणेकरून दुसऱ्या दिवशी काय होतं, नाश्ता करायला जास्त अशी धावपळ होत नाही. आणि एकदा सगळ्यांचे ब्रश वगैरे करून झाले ना सकाळी, तर लगेच त्यांना सगळ्यांना भुका लागतात की पटकन काय बनवणार आहेस लवकर सांग, नाश्त्यामध्ये पटकन बनव, आम्हाला भूक लागलेली आहे. असं होतं. जोपर्यंत झोपतात लोळतात तोपर्यंत त्यांना भूक लागत नाही, पण नाश्ता ब्रश वगैरे केलं ना लगेच भूक लागते. आणि त्याच्यासाठी मग थोडीशी धावपळ नंतर परत व्हायला सुरू होते आपली. त्याच्यासाठी मी रात्री काही गोष्टी करून ठेवते, जेणेकरून नाश्ता सकाळी मी पटकन बनवेन. आणि आता तुम्हाला चटणी वगैरे बनवून समजलं असेल की मी काय नाश्त्याला बनवणार आहे. तर इथं मी ही बनवते, बटाट्याची भाजी बनवते. आणि बटाट्याची भाजी थोडी पटकन होण्यासाठी मी काय केलं, बटाटेवरची साल काढून घेतली, बटाट्याचे छोटे छोटे तुकडे केले आणि थोडंसं मीठ टाकलेलं चवीनुसार आणि कमी पाणी थोडंसं म्हणजे एक वाटीभर पाणी टाकून मस्तपैकी असे बटाटे वाफेवर शिजवलेले आहेत. 3 ते 4 मिनटात बटाटे शिजले, बिलकुल जास्त वेळ लागला नाही आणि एकदम पटकन असे शिजले. आणि जर आपण अख्खे बटाटे जर शिजाय ठेवले ना, त्यांना कमीत कमी कुकरमध्ये जरी म्हणलं ना ते 10 ते 15 मिनटं जातातच जातात, जर कमी गॅसवर शिजवायचं असतील तर. आणि 2-4 शिट्ट्या जरी करायच्या म्हणलं तरी त्याला 10 मिनटं जातातच म्हणा. तर मी पटकन 3 मिनटामध्ये किंवा 4 मिनटात, जास्तीत जास्त 4 मिनटामध्ये मस्तपैकी असे बटाटे शिजवून घेतल्यात, व्यवस्थित मॅश करून घेतल्यात. आणि आता इथं चटणी वाटून घेतली. आणि चटणी कधी पण मी भाजीमध्ये टाकते आणि हिरव्या मिरच्याची, तर ती लगेच वाटूनच टाकते आणि आता वाटून ठेवत नाही. वाटल्यानंतर काय होतं ना, चटणी काळी पडते आणि त्याची चव थोडीशी बदलते आणि चव बदलल्यानंतर चांगली लागत नाही आहे. तर फ्रेश चटणी कधी पण वाटूनच टाकायची, जेणेकरून मस्त चविष्ट अशी कोणतीही भाजी बनते. जर तुम्ही करत नसाल तर नक्की ट्राय करा. आणि ही भाजी आता जी मी बनवते ना, तुम्ही ह्याच्यापासून 3 ते 4 पदार्थ ह्या भाजीपासून बनवू शकताय. तर जसं की तुम्ही पॅटीस बनवू शकताय, वडा बनवू शकताय, समोसा बनवू शकताय, पराठे बनवू शकताय आणि डोशासोबतसुद्धा मसाला डोसा वगैरे बनवून तुम्ही खाऊ शकताय. इतके पदार्थ एका भाजीपासून होतात. पण भाजी तुम्हाला अशा पद्धतीने बनवावं लागेल. मी आता ह्याच्यामध्ये काय टाकले, तेल टाकले, जिरी मोहरी टाकलेली आहे, कांदा टाकला आहे, कढीपत्ता टाकलेला आहे आणि अद्रक लसूण आणि कोथिंबीर हिरवी मिरची वाटून त्याचं मिश्रण टाकलेलं आहे. वरतून मस्तपैकी मॅश केलेले बटाटे टाकलेले आहेत. आणि आता वरतून मी काय काय टाकणार आहे ते तुम्ही बघणारच आहोत. ते सगळं व्यवस्थित बटाटे पातेल्याला लागल्यासुद्धा काढून टाकले. वेस्ट बिलकुल करायचं नाही, का तर अन्न खूप आता जास्त म्हणा, कडधान्य म्हणा, काही म्हणा, वस्तू सगळ्या महाग महाग झालेला आहे. महागाई खूप जास्त अशी वाढलेली आहे. महागाईचं तर ठीक आहे, पण बरेचसे लोक असे आहेत की त्यांना एक टायमाचं पोट भरून जेवण भेटत नाही किंवा दोन टायमाचं पोट भरून जेवण भेटत नाही आहे. तर ते लोक असा विचार करतात की आम्हाला निदान एक टायमाचं का होईना पण पोटभर जेवण भेटावं, त्यांना भेटत नाही आहे आणि आपल्याकडे खूप जास्त आहे म्हणून आपण आपण वेस्ट करतो आहे. तर जेवण कधीही वेस्ट करायचं नाही, जेवढं लागतं तेवढंच बनवायचं आहे, अन्यथा वेस्ट करायचं नाही. आणि बरेच जण असं करतात की दोन दोन दिवसाचं काही उरलं असेल तर ते फ्रीजमध्ये ठेवून खातात. फ्रीज जरी आपल्याला किती जरी चांगलं वाटत असेल तर तेवढंच फ्रीजसुद्धा नुकसानदायक आहे. फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा काही गोष्टी बऱ्याच दिवस खायच्या नाही आहेत. तर जेवढं आपण 1-2 दिवसाचं ठीक आहे, 2-2 3-3 4-4 दिवस जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून खात असाल तर हे चुकीचं आहे. शिवाय कोणतंही अन्न जर तुम्ही ठेवत असाल फ्रीजमध्ये, उघडं कधीही ठेवायचं नाही. फ्रीजमध्ये ठेवताना सुद्धा झाकूनच ठेवायचं आहे. आणि चला, माझीसुद्धा मस्तपैकी अशी एकदम झणझणीत अशी भाजी तयार झालेली. वर तुम्ही थोडासा चाट मसाला टाकला, आमचूर पावडर टाकली आणि एकदम मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर टाकलेली आहे. भाजी तयार झाली. डोशाचं पीठ माझं वाटून तयार होतं. सकाळी मी रात्री तांदूळ भिजाय ठेवले होते, डाळ आणि तांदूळ सकाळी मी पीठ वाटून घेतले. आणि जास्त आंबवण्यासाठी माझ्याकडे टाईम वगैरे नव्हता, त्यासाठी मी डायरेक्टली डोसे बनवते. आणि दोन दोन प्रकारचे मी डोसे बनवणार आहे, ते तुम्हाला दिसणारच आहे की मी आणखीन कशाचे डोसे बनवणार. मला वाटतं अर्थात तुम्हाला थोडंसं ओळखलंच असेल तुम्ही, पण जर ओळखलं नसेल तर तुम्हाला समजणार आहे मी आणखीन कशाचे डोसे बनवणार आहे. तर ह्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकले, जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणखीन एक म्हणजे की मी कधीही पिठामध्ये सोडा वगैरे टाकत नाही आहे. असेच माझे डोसे मस्त कुरकुरीत आणि मस्त असे बनतात. पण माझ्या स्वप्नीला, माझ्या मुलाला डोसे ना कुरकुरीत असे आवडत नाहीत. स्नेहाला कुरकुरीत खूप जास्त असे डोसे आवडतात, मुलाला थोडेसे ओलसर डोसे आवडतात, म्हणजे जास्त कडक आवडत नाहीत. तर आमच्या घरी सगळ्यांच्या चवी म्हणा, आवडी म्हणा, सगळ्या वेगळ्या वेगळ्या आहेत. तर जेवढं पीठ पाहिजे तेवढं मिक्स करून घेतलेलं आहे मी. त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकले आणि सोडा वगैरे मी कधीही टाकत नाही. जरी तुम्ही टाकत असाल ना तर मुलांना वगैरे खायला द्यायचं असेल तर सोडा वगैरे टाकत जाऊ नका, असंच बनवत जा. असे सुद्धा खूप छान आणि मस्त क्रिस्पी असे डोसे बनतात. आणि चला, पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतले, मला जेवढं लागते तेवढं. आणि संपलं आहे पीठ की परत मी मिक्स करून दुसरं थोडं थोडं करून. आणि एकदा जर पातळ करून ठेवलं ना तर मग ते संपणार नाही आहे, तसंच राहून जाईल. आणि आता तिघासाठी नाश्ता बनवायचा आहे. थोडंसं म्हटलं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी ओतून ठेवते, जेणेकरून मला नंतर भांडं सुकणार नाही, मला लागणार नंतर अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट बनवण्यासाठी, जेवण बनवण्यासाठी. का तर माझं दिवसभर हेच काम चालू असतं, हेच झालं की दुसरं जेवण बनवा. आणि आता सचिन बाहेर गेले तरी आता नॉनव्हेज वगैरे काहीतरी घेऊन येतील. तर चला आता पटकन डोसे बनवते. थोडंसं पॅनवर तेल टाकले आणि टिश्यू पेपरने व्यवस्थित पुसून घेतले ना डोसे, पूर्ण सगळे डोसे जरी बनवले ना तर पॅनला बिलकुल चिटकणार नाही आहेत. आणि ही तुम्ही तव्यालासुद्धा करू शकता, असं नाही की फक्त पॅनला करू शकता, तव्यालासुद्धा थोडंसं तेल लावून पुसून घ्यायचं आणि नंतर डोसे बनवल्यानंतर खरंच खूप छान होतात. आणि ही पॅन आहे जी माझ्याकडे आता माझ्या त्या हातात दिसत असेल डाव्या हातामध्ये, तो पॅन इतका मस्त आहे ना, जुना आहे पॅन, मी पहिले जे डोसे वगैरे बनवायचे, पण आता त्याच्यावर मी बनवत नाही का, हा नवा पॅन आणल्यानंतर.
पण ही झाकणासाठी इतका मस्त आहे, दांडा वगैरे आहे त्याला, तर बऱ्याचशा कामामध्ये मला तो मदत करतो. जसं की मला काही फ्राय वगैरे जर करायचं असेल, उडत असेल तर मी ती झाकते त्याच्यावर दांड्याला पकडून, तर खरंच खूप जास्त असं मला मदत होते. जर तुमच्याकडे जुना पॅन असेल ना असा, तर फेकून न देता तुम्ही असा यूज करू शकता झाकण्यासाठी. आणि डोसे बनवायचं तर मस्त असा झाकायला पॅन आहे. तर डोसे बनत आहे, थोडेसे बनलेले आहेत. तर आता स्वप्नील खायला बसला आहे, मला म्हणलं चल मसाला डोसा करून देतो. म्हटलं ठीक आहे. थोडासा डोसा शेकल्यानंतर त्याला मी भाजी थोडीशी लावून देते. स्नेहाने सुद्धा ठरवलं की नाश्ता करणार आहे, नंतर आंघोळ करणार आहे. म्हटलं ठीक आहे जाऊ दे. काय होतं ना, रविवार म्हटलं की मुलंसुद्धा खूप आळशी बनतात, तर सगळ्या काही गोष्टी हे होतात, उशिरा उशिरा होतात. तर म्हटलं ठीक आहे जाऊ दे, तुला जर कधी करायची तेव्हा कर म्हटलं आंघोळ वगैरे. तर पाणी म्हटलं झाकून ठेव बंद करून, जेणेकरून आता काय जेवण केल्यानंतर 2 तास बिलकुल आंघोळ करायची नाही, त्यासाठी पाणीसुद्धा थंड होऊनच जाणार आहे. तर म्हटलं जाऊ दे आता काय, बाकीचे दिवस तर त्यांना सगळ्या गोष्टी टायमावर करावं लागतात, एक दिवस त्यांना पण आरामच. आणि आता दुसरे डोसे बघा मी कशाचे बनवते, ते म्हणजे की बीटचे डोसे. पहिले बीटचे डोसे सचिनला फक्त आवडायचे, बाकी आता सगळ्यांनाच आवडतात. मुलंसुद्धा पहिले खात नव्हते, पण मी आता त्यांना जबरदस्तीने द्यायला लागले. चांगलं असतं, रक्त वाढते, असं तसं काही काही गोष्टी त्यांना सांगून. आणि कलरसुद्धा बघू शकता किती सुंदर आणि मस्त होतात ना बीटचे डोसे. तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय केले पाहिजे जर करत नसाल तर, आणि करत असाल तर त्यांना माहीतच असेल चव ह्याची किती छान आणि मस्त लागते. आणि चटणीसोबत म्हणा किंवा भाजीसोबत ही डोसे खरंच खूप टेस्टी आणि मस्त लागतात. आणि बरेच जण बीटचे पराठेसुद्धा बनवतात, तर पराठे बनवा तर ठीकच आहे, पण तुम्ही एकदा डोसेसुद्धा ट्राय करा, खरंच खूप छान आणि मस्त लागतात. आणि ओरिजिनल कलर आहे, त्याला कलर वगैरे काही टाकायची गरज नाही. थोडंसं तेल टाकू शकता वरतून, तुम्हाला जितकं पाहिजे तितकं पातळ करा, कडक करायचे करा, मसाला डोसा करायचा मसाला डोसा करा, जसा डोसा करायचा तसा करा. आणि जरी तुम्ही असा जरी खाल्ला ना दोन्ही साईडनं शेकून निसता तरीसुद्धा खूप छान आणि चविष्ट असा लागणार आहे. पण चला, सगळेजण आमच्यात हे डोसे सगळ्यांना आवडायला लागलेले आहेत. आणि बऱ्याचशा प्रकारचे आपण डोसे बनवू शकतो, ते कधी तुम्हाला दाखवून नंतर, पण आता सध्या 2 पद्धतीचे मी तुम्हाला डोसे दाखवले आहेत, नक्कीच तुम्ही ट्राय करा, तुम्हाला सुद्धा आवडणार आहेत. आता डोसे बनवते, नाश्ता करते, सचिन आल्यानंतर त्यांना बनवून देते आणि परत जेवण वगैरे बनवायचं आहे. स्वप्नीसाठी प्लेट घेतलेले आहे आणि त्याला जास्त कडक डोसे आवडत नाही, थोडेसे असे डोसे बनवलेले, त्याला एक मसाला डोसा, साधा डोसा आणि बीटचा डोसा.
आता मग सगळ्याचे नाश्ता वगैरे करून झालाय आणि सचिन आता चिकन आणलंय, परत मला चिकन बनवायचंय, परत जेवण बनवायचं. किचनवर बघू शकताय सगळा पसारा झालाय, खूप जास्त असे भांडे सुद्धा पडले, ते भांडे घासायचेत मला. आणि मला वाटतं तुम्हाला इकडून थोडासा उजेड दिसतो ना खिडकीतून, तर अंधार वाटत असेल किचनमध्ये, पण अंधार नाही, ह्या उजेडामुळे असं वाटतं की अंधार आहे. इकडल्या साईडनं असं केलं तर बरोबर उजेड होतं. आणि बरंचसं मला आणखीन काम आहे, जेवण बनवायचं आहे. आणि दिवसभर रविवार म्हटल्यानंतर हे सगळं चालत राहतं का, तर हे धुवायचं, पुसायचं, परत जेवण बनवायचं, परत सगळं किचन घाण होतं. आणि बाकीचे काम बराचसा बायचान्स कधीतरी मला रविवार सगळे कामं करायला भेटतात, अन्यथा मग भांडे आणि हे करते मी, जेवण वगैरे बनवते, शिवाय थोडंफार दुसरं काय करते. आणि तर कपडे तर बायचान्स कधीतरी धुते, आणि आता तसेच राहून जातात रविवारच्या दिवशी. शिवाय स्नेहाने आणि बरंचसं सामान दिवस नाही आणि जे खराब झालं तर ते साईडला काढून गॅलरीमध्ये फेकले, तर ते सुद्धा मला उचलायचं आहे का. तर तिनं झाडू मारला आणि कचरा सगळ्या एका साईडला ढकलून ठेवला. जसे की शॅम्पूचे बॉटल जे रिकामे झालेले असते आणि ते तेलाचे बॉटल, बाकी काही दव्या गोळ्याच्या जी रॅपर वगैरे असते ना ते सगळं काही फेकले. आणि आता मला म्हणली तू भर, म्हटलं ठीक आहे जाऊ दे मी भरते. आणि शिवाय तिची 4-5 दिवसांनी परीक्षा आहे, त्यासाठी मी तिला कोणत्या कामासाठी फोर्स करत नाही. तुला इच्छा असेल तर कर अन्यथा नको करू. आणि तिनं झाडू वगैरे मारला, आंघोळ केली आणि अभ्यास करत बसली. आणि चला आता मी हे किचन साफ करते, फोन चार्जिंगला लावते आणि नंतर मग तर TV लावलेला आहे त्याच्यासाठी ही दरवाजा लावून अभ्यास करत आहे आता इकडं. चला मग पटकन चार्ज.